नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बारा लाखापर्यंत टॅक्स नाही. बजेट दोन हजार पंचवीसचे अपडेट आलेले आहेत. तर मित्रांनो, निर्मला सीतारामन यांनी आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बजेट सादर केलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी दिलेली आहे. आणि टॅक्स डिडक्शन, नवीन कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली यानुसार कसे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तो चार्टसुद्धा कळेल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा, नोकरदारांसाठी मोठी बातमी, बारा लाख रुपयापर्यंत इन्कम टॅक्स नाही. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातून सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या अर्थसंकल्पात टॅक्स स्लॅबमध्ये बदल करण्याची अपेक्षा होती, तर ओल्ड टॅक्स रिजिममधून कर भरणाऱ्यांसाठी काय नियम आणले जाणार याची उत्सुकता देखील होती. या सगळ्याला आता अखेर पूर्णविराम मिळाला आहे. बजेटमध्ये आयकराबाबत अर्थमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. बारा लाख रुपयापर्यंत कोणताही टॅक्स लागणार नाही. भारत सरकारने दोन हजार वीसमध्ये नवीन कर प्रणाली सादर केली, जी जुन्या रिजिमच्या तुलनेत अधिक साधी आणि सुलभ आहे. नव्या रिजिममध्ये फक्त एन पी एसवर सूट दिली जाते, तर जुन्या रिजिममधून अनेक गोष्टीवर लाभ घेता येऊ शकतो. जुनी कर प्रणाली वाचवण्यासाठी विविध प्रकारच्या सवलती व वजावटी डिडक्शन उपलब्ध करून देते. त्यामध्ये ऐंशी सी, ऐंशी D, H R A, L T C, leave travel allowance यांसारख्या विविध सूट वजावट मिळते. जुन्या रेजिमचे फायदे: पी एफ, विमा, घर कर्ज व्याज यांसारख्या गुंतवणुकीवर कर सूट मिळते. दीर्घकालीन गुंतवणुकीला चालना मिळते. कुटुंबासाठी वैद्यकीय खर्चावर सवलत. जुन्या रेजिमचे तोटे: कर प्रणाली थोडी किचकट आहे, जास्त कर भरावा लागू शकतो जर वजावटीचा लाभ घेतला नाही तर. नव्या टॅक्स रिजिममध्ये ही प्रणाली कमी टप्पे आणि सुलभ कर दरासह लागू करण्यात आली आहे. यामध्ये कोणत्या प्रकारचे वजावटी आणि कर सवलतींचा समावेश नाही, मात्र कर दर तुलनेने कमी आहेत. नवा टॅक्स रिजिमचे फायदे: सरळ आणि सोपी कर रचना, कमी कमी दर, त्यामुळे उच्च उत्पन्न असणाऱ्यांसाठी फायदेशीर, कोणत्याही गुंतवणुकीवर बंधन नाही. तर मित्रांनो, सरळ आणि सोपी कर रचना आहे. नव्या टॅक्स रिजिमचे तोटे: कोणत्याही वजावटीचा लाभ मिळत नाही, दीर्घकालीन बचतीला चालना मिळत नाही. कोणती प्रणाली निवडावी? जर एखादी व्यक्तीला कर बचतीसाठी गुंतवणूक करायची नसेल आणि त्याला सुलभ कर प्रणाली हवी असेल तर नवीन कर प्रणाली योग्य आहे. मात्र कर बचतीच्या दृष्टीने विचार केल्यास विविध वजावटीचा लाभ घ्यायचा असेल तर जुनी कर प्रणाली अधिक फायदेशीर ठरू शकते. पहा, बारा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त असणार आहे. त्यानंतर रिटर्न न भरलेल्यांसाठी मर्यादा चार वर्षापर्यंत वाढवलेली आहे. जर एखाद्या वर्षाचा रिटर्न भरायचा राहिला तर चार वर्षापर्यंत तो रिटर्न भरू शकतो, पण ते त्याला दंडसुद्धा पाच लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर एक हजार रुपये त्याला लेट चार्जेस आहेत आणि पाच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर पाच हजार रुपये त्याला लेट चार्जेस आहेत. तर बघा, इथं तुम्ही स हा स्लॅब बघताय, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा लाख, सोळा लाख, वीस लाख आणि चोवीस लाख उत्पन्न जर असेल तर याप्रमाणे खाली टॅक्स आहे बघा. सोळा लाख उत्पन्न असेल तर पन्नास हजार आपल्याला टॅक्स आफ्टर रिबेट बेनिफिट वगैरे बघा कसं आहे, तीस टक्के, चाळीस टक्के, यामध्ये आपल्याला फायदा होत आहे. तीस हजार म्हणजे आठ लाख उत्पन्न असेल तर तीस हजार आपल्याला बेनिफिट होतो आहे. नऊ लाख उत्पन्न असेल तर चाळीस हजार फायदा, दहा लाख उत्पन्न असेल तर पन्नास हजार फायदा, अकरा लाख उत्पन्न असेल तर पासष्ट हजार फायदा आणि बारा लाख उत्पन्न असेल तर ऐंशी हजार फायदा. तर हे आपल्याला फायदे आहेत नवीन टॅक्स प्रणालीमध्ये. तर आपण हा चार्ट समजून घेऊया. तर मित्रांनो, या नवीन टॅक्सचं जे कॅल्क्युलेशन होणार आहे ते दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या आर्थिक वर्षात होणार आहे, म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. तर आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे बजेटमध्ये टॅक्सबाबत विधेयक सादर केलेलं आहे. तर त्या पद्धतीने आता तुम्हाला अपडेट आपण दिलेली आहे. पुन्हा भेटूया एक नवीन मध्ये. सर, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.